रायगड आणि वाळण खोऱ्यात ढगफुटी, काळ नदीला आला पूर, वाळण गावातील घरात शिरले पाणी. महाड तालुक्यातील रायगड आणि वाळण खोऱ्यात आज तुफान पाऊस कोसळून ढगफुटी झाली. या ढगफुटीमुळे काळ नदीला पूर आला आहे, तर वाळण गावात काही घरांमध्ये नदीचे पाणी शिरले. आज सकाळपासूनच रायगड आणि वाळण खोऱ्यात तुफान पाऊस पडला आणि दुपारी तर या परिसरात ढगफुटीच झाली. त्यामुळे वाळण खोऱ्यातून येणारी काळ नदी अचानक दुथडी भरून वाहू लागली. या नदीला सायंकाळी 4 नंतर पूरच आला होता. त्यामुळे वाळण गावात काही घरांमध्ये नदीच्या पुराचे पाणी शिरले होते. बिरवाडी शहरातील रस्त्यावरही काळ नदीचे पाणी आले होते. रायगड खोऱ्यातील सांदोशी पुलावरून नदीचे पाणी गेल्याने या भागातील संपर्क तुटला होता. या मुसळधार पावसामुळे काळ आणि नदीला आलेल्या पुरामुळे रायगड आणि वाळण खोऱ्यातील काही गावांचा संपर्कही तुटला होता. आता रात्री उशिरा मिळालेल्या माहितीनुसार सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत असून रात्री पावसाचा जोर आणखीन वाढला तर महाड शहरात ही पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.